नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत थोबाडीत मारली म्हणून यशने केले शकीलला ठार. ही घटना पुणे कोंढवा येथील असून तेथील शकील गुलाब शेख हे वय वर्ष चौवेचाळीस हा तेथे मजुरी करायचा व मिळालेल्या पैशातून तो दारू प्यायचा व कुठेतरी खानावळीत नाही तर चायनीजच्या स्टॉलवर जाऊन खायचा व संध्याकाळी कौसरबाग कोंढवा खुर्द येथील ब्रह्मा काउंटी मागे असलेल्या पत्र्याची चाळ येथे जाऊन झोपणे असा त्यांचा दैनंदिन कार्यक्रम चालू होता. तो दारू पिल्यावर फुकटची बडबड करणे, कोणी दारू पिताना त्याच्याकडे पाहिले तर त्याला शिवीगाळ व मारहाण करणे ही त्याची सवयच झाली होती. साधारणतः पाच सहा महिन्यापूर्वी शकील शेख हा दारूच्या दुकानात दारू पित असताना यश अस्वारे वय वर्ष एकोणवीस या युवकाला त्याचा धक्का लागला. यश अस्वरे हा कोंढव्याचा राजा मंडळाच्या मागे लोणकर यांच्या भाड्याच्या खोलीमध्ये कोंढवा खुर्द येथे राहत होता. तोही दिवसभर मजुरी करायचा व दिवसभर काम करून आल्यानंतर संध्याकाळी दारू पिण्यासाठी त्या ठिकाणी जात असे. त्याचा शकील शेखला चुकून धक्का लागला असता त्यावरून त्या दोघांमध्ये तू तू मैं मैं झाली होती व शिवीगाळ झाल्यानंतर शकीलने यशच्या थोबाडीत मारली. तसेच माझ्या नादी लागू नकोस, नाहीतर तुझे तुला तुझी जागा दाखवीन, मला शकील शेख म्हण असे म्हणतात, अशी धमकीही त्याने त्याला दिली होती. यश हा त्यावेळी एकटाच होता, त्यामुळे तो घाबरला व तेथून निघून गेला. तो रात्री घरी आल्यावर त्याला काही झोप येईना. आज नाही तर उद्या शकील शेखला अद्दल घडवल्याशिवाय राहणार नाही असा विचार त्याने पक्का केला. तो शकील शेखच्या पाळतीवर राहून ते संधी शोधू लागला. तब्बल सहा महिन्याने यशने आपल्या दोन सहकाऱ्याच्या मदतीने शकीलचा निर्घृण खून केला व तो फरार झाला. कोणताच पुरावा त्याने मागे ठेवला नव्हता. शुक्रवार दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी कोंढवा पोलीस स्टेशन येथे सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास स्वप्नील विजय लोणकर वय वर्ष बत्तीस हा आला व तो म्हणाला की मी सकाळी वॉकिंगला जात असताना संत गाडगे महाराज शाळेसमोरील मोकळ्या जागेत असलेल्या खोल्यापैकी एका खोलीमध्ये पस्तीस ते चाळीस वर्षाचा इसम हा जखमी अवस्थेत पडलेला आहे, तुम्ही जाऊन खात्री करा. आणि त्यानंतर लगेचच पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून लगेचच आपल्या सहकार्यासह पोलिसांनी घटनास्थळ गाठले.
कोंढवा पोलीस स्टेशनच्या पोलीस पथकाने घटनास्थळाची पाहणी केली असता एका खोलीमध्ये एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह पडलेला होता. अंदाजे तीस ते पस्तीस वयोगटातील, मध्यम उंचीचा व अंगाने सडपातळ, त्याच्या अंगामध्ये गुलाबी रंगाचा फुलबाह्याचा शर्ट व त्यावर पांढऱ्या रंगाच्या उभ्या रेषा असलेल्या तसेच करड्या रंगाची फुलपॅन्ट घातलेला तो पुरुष मृत अवस्थेत पडलेला त्या ठिकाणी दिसून आला. त्याच्या छातीवर खरचटल्यासारख्या मारहाणीच्या जखमा दिसून आल्या. तसेच हनुवटीवर व डोक्यावर कोणत्या तरी हत्या हत्याराने व जड वस्तूने मारहाण केल्याच्या जखमा दिसून आल्या व त्या जखमामधून तसेच कानामधून रक्त येताना दिसून आले. त्या खोलीच्या भिंतीवर तसेच तेथे असलेल्या लाकूड, लोखंडी पाईप तसेच दगडावर रक्ताचे डाग पडलेले दिसून आले. त्यामुळे त्या व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी तेथे असलेल्या बऱ्याच नागरिकांकडे चौकशी केली, परंतु कोणीच त्या व्यक्तीची ओळख पटवू शकत नव्हता. मग कोंढवा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी मयताची ओळख पटवणे गरजेचे असल्याने डॉग स्क्वॉड युनिटलाही त्या ठिकाणी पाचारण करण्यात आले. तसेच काही खबऱ्यांनाही संपर्क करण्यात आले. आजूबाजूच्या परिसरातील C C T V footage check करण्यात आले, तरीही ओळख काही पटत नव्हती. तोपर्यंत डॉग स्क्वॉड हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी शोध सुरू केला असता तोपर्यंत एका खबऱ्याने स्मशानभूमीच्या परिसरामध्ये काही जण संशया संशयास्पद बसले असल्याबाबत पोलिसांना माहिती दिली. डॉग स्क्वॉडनेही स्मशानभूमी परिसरात मार्ग दाखवला. त्या अनुषंगाने कोंढवा पोलीस स्टेशनच्या पथकाने स्मशानभूमीच्या परिसरात तीन लोक संशयास्पद फिरत होते. त्यांच्यावर त्यांनी झडप टाकून त्यांना ताब्यात घेतले. त्यामध्ये जो मुख्य सूत्रधार होता त्याचे नाव यश श्याम आसवरे, वय वर्ष एकोणीस असे त्याने सांगितले. तो सुरुवातीला काहीच बोलत नव्हता. त्याला कोंढवा पोलीस स्टेशनला आणण्यात आले. तोपर्यंत मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठविण्यात आला. पोलिसांनी यश आसवरे यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने सांगितले की मृत व्यक्ती शकील शेख याची माझी सहा महिन्यापूर्वी दारू पिण्याच्या ठिकाणी भांडणे झाली होती. त्यावेळी शकील शेखने मला मारहाण करून माझ्या थोबाडीत मारली व मला शिवीगाळ केली होती व माझ्या नादी लागू नकोस, नाहीतर तुला संपवून टाकीन अशी मला त्याने धमकी दिली होती. त्यामुळे मी त्याला मारण्याची संधी शोधत होतो. सतरा तारखेला मी दारू पिण्यासाठी जात असताना माझ्यासोबत माझे दोन मित्र होते.
त्यावेळी शकील हा एकटाच त्या ठिकाणी दारू पित होता. मला ही संधी मिळाली. मला वाटले की तो एकटाच आहे आणि आम्ही तिघे आहोत, म्हणून आम्ही त्या ठिकाणी पडलेले दगड, एक लोखंडी पाईप, एका वाळलेल्या लाकडाच्या फांदीच्या सहाय्याने आम्ही त्याच्या छातीवर, हनुवटीवर तसेच डोक्यात पाईपने, लाकडी फांदीने व दगडाने त्याला मारहाण केली व पूर्वी झालेल्या भांडणाचा बदला घेतला. त्यांना गुन्हा करतेवेळी वापरलेले कपडे तसेच ओबडधोबड रक्त लागलेले तीन दगड व एक वाळलेली लाकडाची फांदी, एक लोखंडी पाईप पोलिसांनी जप्त केला. पोलिसांनी यश अस्वरे व त्याच्या दोन मित्रासह कोंढवा पोलीस स्टेशन येथे विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.